नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या सामान्य ज्ञानावर आधारित माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचून पर्याय वाचला की व्हिडिओ स्टॉप करून त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि परत जेव्हा मी उत्तर सांगतो तेव्हा ते बरोबर आहे किंवा चूक आहे हे तपासून पहा आणि आपल्या ज्ञानाची आजमावणी करा. चला तर आपण पाहूयात हा व्हिडिओ. प्रश्न पहिला आहे तुमच्यासाठी मित्रांनो, भारतातील कोणते राज्य कधीच इंग्रजांचे गुलाम झाले नव्हते? ऑप्शन ए आहे महाराष्ट्र, B Punjab, C Goa, D Assam. आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी गोवा. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असेल, भारतातील कोणते राज्य सर्वात गरीब आहे? A Rajasthan, B Punjab, C Haryana, D Bihar. आणि बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी बिहार. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असेल, माणसाच्या एका डोळ्याचे वजन किती ग्रॅम असते? ऑप्शन ए 2 ग्रॅम, बी 4 ग्रॅम, सी 6 ग्रॅम आणि डी 8 ग्रॅम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 8 ग्रॅम. चौथा प्रश्न आहे, भारतातील चांदीचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? A Rajasthan, B Madhya Pradesh, C Karnataka, D Jharkhand. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान. प्रश्न पाचवा, सर्वात अगोदर इंटरनेटचा वापर कोणत्या देशात झाला होता? A England, B America, C Japan, D Russia. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. प्रश्न सहावा आहे, कोणत्या देशामध्ये 5 सूर्य दिसतात? ए चीन, B Japan, C Russia, D America.
बरोबर उत्तर आहे ए चीन. सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? ए राजस्थान, बी पश्चिम बंगाल, सी केरळ, डी आसाम. बरोबर उत्तर आहे सी केरळ. आठवा प्रश्न आहे, फेसबुकचे सर्वात जास्त वापरकर्ते कोणत्या देशामध्ये आहेत? ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी इंग्लंड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न नववा, माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची किती आहे? ए 8740 मीटर, बी 8882 मीटर, सी 8849 मीटर, डी 8148 मीटर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 8849 मीटर. प्रश्न दहावा, जय जवान जय किसानची घोषणा कोणी दिली? ए महात्मा गांधी, बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी लोकमान्य टिळक, डी लाल बहादूर शास्त्री. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी लाल बहादूर शास्त्री.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि अशाच प्रकारचे सामान्य ज्ञानावर आधारित महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.